नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बॅरिकॅप India private limited, one network enterprises यांच्या CSR निधीअंतर्गत रोटरी क्लब ऑफ पुणे सहवास आयोजित भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त मोफत दिव्यांग शिबिर पुणे, गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर 2024, सकाळी 10 ते दुपारी 2. दिव्यांगांसाठी मोफत आधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आणि हात व कॅलिपर्स मोजमाप शिबिर. पूर्वनोंदणी आवश्यक. संपर्क वासुदेव, मोबाईल नंबर 9404233755. आधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय, ज्याची बाहेर कमर्शियल किंमत 50,000पेक्षा जास्त आहे, असा पाय मोफत देणार आहे. शिबिर स्थळ: भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे, थरकुडे दवाखाना, शारदा सेंटरसमोर, कर्वे रोडवरील नळ स्टॉप जवळ, पुणे. पूर्वनोंदणी शिवाय शिबिरात प्रवेश नाही. मोफत भोजन दिव्यांग व एक व्यक्तीसोबत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.